आम्ही आता आलो आहे ठाण्यामधील येऊर येथील हिल स्टेशनवरती एक्झॉटिका या रिसॉर्टमध्ये. पहिल्यांदाच कॉलेज मित्र आम्ही या हॉट रिसॉर्टमध्ये भेटलो होतो. परत एकदा आम्हाला ही संधी सुनील सावंत यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त दिली आहे. या हॉटेलमध्ये त्यांनी आम्हाला एक खास अशी ट्रीट दिली, जेवणाची ट्रीट दिली आणि याच हॉटेलमध्ये आम्ही त्यांचा वाढदिवस अगदी जबरदस्त पद्धतीने एकदम साजरा केला. त्याची क्षणचित्रे मी फोटो आणि व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवतो आहे.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you.
आम्ही आहे ना सगळे कॉलेज मित्र जमान आमचो मित्र सुनील सावंत याचो वाढदिवस साजरो करतो. त्याच्यासाठी आम्ही ठाण्याला येऊर येथील Exotica Resort मध्ये आलो आहे त्याचा वाढदिवस साजरा करण्यासाठी. चला तर मग साजरा करूया.
जल्माचो दीस तुजो, जल्माचो दीस तुजो, कोडे खोशेन आमी करचो जल्माचो दीस तुजो. बरी भलायकी तुका मागता, बरी भलायकी तुका मागता, बरें आयुश्य तुका मेवचें म्हणून देवा लागीं मागता. जल्माचो दीस तुजो, जल्माचो दीस तुजो, बरे खोशेन आमी करचो जल्माचो दीस तुजो. सगळे इश्ट हांगा आयल्यात, सगळे इश्ट हांगा जमा जाल्यात, तुका विश आनी सेलेब्रेट करू तुज्या जल्माचो दीस. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Sunil, happy birthday to you. God bless you, you may God bless you. Happy birthday, happy birthday, happy birthday Sunil.
Happy birthday to you, happy birthday to Happy birthday to you.
Sunil.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday.